नांदुरा येथील स्वर्गीय हरिभाऊ पांडव मंगल कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जीवनपट प्रदर्शनी व भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हास्तरीय कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. प्रारंभी भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा आमदार चैनसुख संचेती, प्रमुख वक्ते भाजपा प्रदेश सदस्य प्राध्यापक दिनेश सूर्यवंशी यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावेळी बलदेवराव चोपडे, प्रदीप सांगळे, राजेंद्र गांधी, रामभाऊ झांबरे, ब्रह्मानंद चौधरी, ज्ञानदेव मानकर, अरुण पांडव, विजय भालतडक, यश संचेती, शिलाताई सांबारे, कल्पना मसने, रुबीना पटेल, अनिता देशपांडे, सारिका डागा, रंजना बोरसे, प्रमोद हिवाळे आदीसह भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान, पक्ष संघटनेत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या माजी मंडळ अध्यक्षाचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी लोकेश राठी, प्रकाश पाटील, ज्ञानेश्वर सांबारे, शंकर पाटील, गजानन शेळके, ज्ञान वाघोदे, शेखर पुरोहित, विलास काळे, राजेंद्र शेडगे, ज्ञानेश्वर साखरे, कैलास पाटील यांच्यासह नवनियुक्त मंडळ अध्यक्षांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रम उपस्थित मान्यवरांनी अहिल्याबाई होळकर यांच्या सामाजिक कार्याची माहिती दिली आणि त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन समाजसेवा करण्याचे आवाहन केले. प्रास्ताविक भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख यांनी केले. प्रास्ताविकातून खामगाव जिल्ह्यात भाजपाचे संघटन अधिक मजबूत करण्याचा संकल्प केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्ताने भाजपा महिला मोर्चाचा जिल्हा मेळावाही पार पडला. संचालन महेश पांडे यांनी केले. आभार भाजपा जिल्हा सरचिटणीस शरदचंद्र गायकी यांनी मानले.
आपण अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती देशभर साजरी करतो आहोत. अहिल्याबाईंचं काम जर बघितलं आपण, हे इथे प्रदर्शनीचं देखील आज उद्घाटन होणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की अहिल्याबाईंनी आपल्या देशासाठी काय योगदान दिलं. ज्या अनेक वीरांगना होऊन गेल्या, त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं नाव जर येत असेल तर ते अहिल्याबाई होळकरांचं. आज त्यांना अनेक पदव्या कुठल्या विद्यापीठात न जाता, कुठल्या शिक्षण न घेता त्यांना नागरिकांनी, अनेक लोकांनी आपल्या मनातून पदव्या दिल्या. अनेक पदव्या प्राप्त केलेलं आजही 300 वर्ष उलटून गेले तरी त्यांचा इतिहास हा जिवंत आहे आणि पुढे राहील असं चांगलं काम अहिल्याबाई होळकरांनी या देशात केलेलं आहे. मुघलांच्या काळात जेव्हा आपले मंदिर पाडल्या जायचे, त्या पिरियडमध्ये त्यांनी मोठे मोठे जे मंदिर असतील पूर्ण देशभरामध्ये पुन्हा त्या मंदिराची उभारणी केली आणि ते मंदिर बांधले. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आणि राज्यकारभार चालवत असताना आपण भाग्यवान आहे की त्यांचं माहेर जे आहे ते अहिल्याबाई होळकर नगर, अहिल्यानगरमधील चोंडी हे गाव आहे, हे महाराष्ट्रामध्येच आहे. अहिल्याबाईचा पूर्ण इतिहास आदरणीय दिनेशजी सूर्यवंशी आपल्या संबोधनामध्ये करतीलच, परंतु मी विशेष आभार आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या टीमचे करणार आहे. आज भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली, दुसऱ्यांदा निवड झाली. याचं जर खरं श्रेय जर कोणाला असेल ते समोर बसलेले जे तोला मोलाचे भारतीय जनता पार्टीची धुरा जिल्ह्याची ज्यांच्या खांद्यावर आहे अशा लोकांमुळे मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो. मी काही विशेष काम करतो किंवा चांगलं काम करतो, काही अतिशय हुशार आहे म्हणून मला जिल्हाध्यक्ष पद मिळालं नाही. मला जिल्हाध्यक्ष पद जे मिळालं हे तुम्ही लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झटले, तुम्ही लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झटले आणि चांगलं काम भारतीय जनता पार्टी खामगाव जिल्ह्याचं आपलं एक चांगल्या प्रकारचं नाव आपल्या जिल्ह्याचं प्रदेश भाजपामध्ये सन्मानानं घेतल्या जाते. याचं कारण जे आहे ते तुम्ही लोक आहे. तुमच्यामुळे मला सेकंड पुन्हा संधी हे जिल्हाध्यक्ष पदाची मिळाली. त्याबद्दल मी सगळ्यांचे कृतज्ञता व्यक्त करतो, सगळ्यांचा आभार मानतो.
हा देश कुरीतींनी, कुप्रथांनी, अंधश्रद्धेने भरलेला आहे. या देशाचा कोणी वाली नाही आहे. या देशामधली समाज व्यवस्था खिळखिळी झाली आहे. असा आपल्याबद्दलचा जेव्हा परिचय जगाला करून दिला जात होता तेव्हा हे जग विसरून गेलं की 1725ला 31 मे 1725ला चोंडीमध्ये जन्मलेल्या अहिल्याबाईंनी पहिल्यांदा राज्य कसं चालवलं पाहिजे याचा महिला म्हणून परिचय करून दिला पूर्ण जगाला. तोपर्यंत भारताची ओळख ही होती की महिला म्हणजे चूल आणि मूल, याच्या पलीकडे त्यांची धाव नाही. किंबहुना त्यांना सतत डावललं जातं, रूढी परंपरांमध्ये त्यांना बंदिस्त केलेलं आहे. अशी जेव्हा पाश्चिमात्य देशांमध्ये आपली ओळख सांगितल्या जात होती तेव्हा अनिष्ट रूढी, अनिष्ट कायदे हे रद्द करण्यामध्ये अहिल्याबाई या गुंतलेल्या होत्या.
अहिल्याबाईंचं कार्य, माता अहिल्याबाईंचं कार्य हे आज मी 15, 20, 25 मिनिटामध्ये जे तुम्हाला सांगेल, मला असं वाटते की हे दिशादर्शक आहे, पूर्ण नाही. आपण जाणीवपूर्वक आजकाल कार्यकर्त्यांना लायब्ररीची सवय लागलेली राहिलेली नाही, सगळं नेटवर आलेलं आहे. त्यामुळे कुठं व्हिजिट करता, कुठं पुस्तक आणता, थोडंसं कुठं काय गुगल बिगलवर मिळून गेलं तेवढंच आपलं. पण माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि मग आम्ही म्हणतो की we are the party with difference. आम्ही इतरांपेक्षा वेगळी पार्टी आहोत. मग इतरांपेक्षा जर वेगळी पार्टी आहे तर त्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एक वेगळेपण दाखवण्याची गरज आहे. जेव्हा आम्ही माता अहिल्याबाईंचं चरित्र वाचायला लागतो, त्यांचं केलेलं कार्य वाचायला लागतो, आम्हाला बाकी काय फायदा होईल मला माहीत नाही, पण इथं बसलेल्या सगळ्यांची अपेक्षा आहे की मी चांगलं नेतृत्व करू शकलो पाहिजे आणि माझं कुणीतरी इथे काही जाणलं पाहिजे. आज माननीय अध्यक्षांनी, माननीय चेनीभाऊंनी ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं, सदस्यता केली, बूथ बांधले, समित्या केल्या, शक्ती केंद्र केले, वॉरियर्स केले, मतं मिळवले, सगळ्यांचा इथे आवर्जून सत्कार केला. मी आपल्याला सांगतो, हे जे कोणी केवळ एवढेच नाही, आज.